बॉलिवूडचा सुपरस्टार शाहरुख खानचा मुलगा aryan khan ड्रग्ज प्रकरणामुळे NCBचे माजी झोनल संचालक sameer wankhede हे चर्चेत आले होते. आता पुन्हा एकदा sameer wankhede चर्चेत येण्याचं कारण म्हणजे ईडीने sameer wankhede यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे वानखेडेंच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. sameer wankhede हे ईडीच्या रडारवर आलेत. केंद्रीय यंत्रणा त्यांना कधीही आता चौकशीसाठी बोलवू शकतात. सीबीआयनं दाखल केलेल्या भ्रष्टाचाराच्या एफआयआरच्या आधारे ईडीनं sameer wankhede यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केलाय. 2021 सालच्या ऑक्टोबर महिन्यात कॉर्डलिया क्रूझवर ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त केल्यानंतर वानखेडे हे सीबीआयच्या निशाण्यावर आले होते आणि तपासाच्या प्रकरणाला वेग आला होता. या ड्रग्ज प्रकरणामध्ये बॉलिवूड स्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानसह इतर काही जणांना अटक करण्यात आली होती. मात्र कालांतरानं आर्यन खानला क्लीन चिट देण्यात आली. या प्रकरणामुळे वानखेडे चर्चेत आले होते आणि याच aryan khan ड्रग्ज प्रकरणी 25 कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी sameer wankhede आणि इतर 4 जणांच्या विरोधात मे 2023 मध्ये सीबीआयनं एफआयआर दाखल केली होती. त्याच एफआयआरच्या आधारे आता ईडीनं sameer wankhede यांच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा हा गुन्हा दाखल केलाय. sameer wankhede यांच्या व्यतिरिक्त नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या 3 अधिकाऱ्यांना चौकशीसाठी समन्स बजावलंय. दरम्यान sameer wankhede यांनी हा गुन्हा रद्द करण्यासाठी आणि संभाव्य अटकेच्या कारवाईच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. यापूर्वीही सीबीआयकडनं दाखल करण्यात आलेल्या एफआयआर प्रकरणात sameer wankhede यांची याआधीच चौकशी करण्यात आली होती. sameer wankhede यांनीही सीबीआयचे सर्व आरोप फेटाळून लावले होते.